प्रेमासाठी फक्त प्रामाणिकपणाची गरज आहे. आपलं कुटुंब बघितलं, आपली आई ना आपला बाप, पोरांना विचारलं की ते सांगतात माझं पहिलं प्रेम म्हणजे कॅटरीना कैफ, माझं पहिलं क्रश म्हणजे करीना कपूर. अबे झंडूबाम, तुझे डोळे बंद असल्यापासून एक व्यक्ती तुझ्यावर प्रेम करते. तुझे डोळे बंद झाले तर त्या व्यक्तीला झोप येत नाही, आणि माती आड गेली तरी तिचं प्रेम तुझ्यावरचं तसूभरही कमी होत नाही. ती आपली आई, हेच आपलं पहिलं प्रेम असते, बाकीचं नंतर हो. बऱ्याच दिवसांनी एक मित्र मला भेटला, कॉलेजचा मित्र होता. भेटले भेटले आम्ही सेकंड केला, मिठी मारली, बऱ्याचशा गप्पा झाल्या. अचानक मी त्याला विचारलं, का रे आई कुठे आहे, आई कशी आहे? डोळ्यात पाणी आलं त्याच्या. दादा म्हणे आई माझ्याकडे नसते, वृद्धाश्रमात असते म्हणे. तुम्हाला माहित आहे म्हणे, पुण्यात आहे मी राहायला, माझी फ्लॅट सिस्टीम, कमी जागा असते म्हणे, मग आम्हाला जरा जागा कमी पडते म्हणून ॲज अ केअरटेकर म्हणून आईला वृद्धाश्रमात ठेवलंय म्हणे. परवा वाढदिवस होता, मी तिला भेटून आलो म्हणे. त्यानेही मला विचारलं, तुझी आई तुझ्याकडेच असते ना, तुझी आई तुझ्याकडेच असते ना? माझेही डोळे भरले, गैवरलो. त्याला म्हटलं नाही रे, अजून तरी ईश्वरानं मला एवढं मोठं केलं नाही, माझी आई माझ्याकडे नसते रे, जन्म झाल्यापासून मीच माझ्या आईकडे असतो. आपल्या आईच्या पलीकडे कोण नाही दादा. आणि जेवढी आई श्रेष्ठ आहे ना तेवढाच बाप श्रेष्ठ आहे बरं का. आईवर बरंच लिहिलं गेलं. यात्रेतनं फिरत असताना तुम्ही कधीही पहा, आई बाळाला कडेवर घेते, बाप पोराला खांद्यावर घेतो. कारण आईला वाटत असतं की आपल्या पोराची उंची कमी आहे, त्याला सगळ्या गोष्टी दिसणार नाही, त्याला सगळ्या गोष्टी दिसाव्या ज्या आपल्या डोळ्यांना दिसल्या. म्हणून आई बाळाला कडेवर घेते, पण बाप पोराला खांद्यावर घेतो. कारण बापाला वाटत असतं ज्या ज्या गोष्टी आपल्या डोळ्यांना सुद्धा दिसल्या नाही त्या गोष्टी सुद्धा आपल्या पोरांना बघितल्या पाहिजेत. स्वतःपेक्षा जास्त पुढे जावं असं जगातल्या एका माणसाला वाटते, तो म्हणजे आपला बाप असतो. या मायबापाच्या पलीकडे कोणता देव नाही. शेवटचं फक्त तुमच्या गावातनं चाललोय म्हणून सांगतो, देव कोठी जन्माला आला आपल्याला माहित नाही. या पृथ्वीचा कुणी जर निर्माता असेल तर त्या निर्मात्याचा सुद्धा कुणीतरी निर्माता असू शकतो, आणि जर त्या निर्मात्याचा कोणी निर्माता असेल तर त्या निर्मात्याचा सुद्धा कुणीतरी निर्माता असू शकतो. असे प्रश्न विचारत गेल्यानंतर माणूस अनुत्तरित होतो. जगाचं विज्ञान आपल्याला कळत नाही, आपल्याला जग कळू शकत नाही. ब्रह्मांड आपल्या कल्पनेच्या पलीकडे आहे. मी तुमच्यापेक्षा फार लहान आहे, परंतु एक गोष्ट लक्षात आली की आपण हा निसर्ग बघू शकतोय. मेल्यानंतर कुठं जाणार आहे माहिती नाही. प्रत्येक धर्माने वेगवेगळं सांगितलेलं आहे. माणूस कुठं जाणार आहे माहित नाही, माणूस कसा आला माहित नाही, मेल्यावर स्वर्गात आहे नरकात आहे काहीच माहित नाही. पण मरायसाठी शंभर कारण असतील, आपल्याला जन्म घेण्यासाठी एकच कारण आहे, ते म्हणजे आपल्या आईचा गर्भ. त्यामुळे आईच्या पलीकडे कोणताही देव नाही. एवढं अंतिम सत्य तुम्हाला सांगतो. मी एसी मध्ये बसू.